नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी प्रजासत्ताक दिनाचे पांढऱ्या साडीवरचा हा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. पांढरी साडी आहे, त्याला पांढराच ब्लाऊज होता, पण कॉन्ट्रास्ट कलरमध्ये हा मरून कलरचा इथे ब्लाऊज मी शिवून दाखवणार आहे. असा असा ब्लाऊज शिवला की कोणत्याही साडीवर घालता येतो. इथे मी सगळ्यात आधी गळपट्टी तयार करून घेतली. गळपट्टी मी ब्लाऊज पीसमध्ये पुरली नाही, त्याच्यामुळे मी वेगळ्या ह्याची तयार करून घेतली कापडाची. त्याच्यानंतर कमरपट्टी, प्रेस बटन पट्टी आणि हे आता हात तयार करून घेत आहे. हाताला पॅच जोडले दोन्ही साईडने, अस्तराला पण जोडलेत आणि मेन फॅब्रिकला देखील जोडून दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर अस्तर सरळ बाजूने ठेवून जोडून घेतलं आणि त्याला दाबशिलाई देईल देऊन घेतली. लगेचच पलटवून तिन्ही साईडने मी शिलाई घालून घेतली. जादाचा भाग कापून टाकला, मध्ये नॉच देऊन घेतला. दुसरा हात तयार करणार आहे इथे मी. सेम तशाच पद्धतीने दाबशिलाई देऊन बाजूने शिलाई घालून घेतली. साईडचा कापड जादाचा कापून नॉच देऊन घेतला. आता कटोरी जोडून घेणार आहे. कटोरीला अस्तर जोडताना अशा प्रकारे मी जोडून घेतलेला आहे उलट्या साईडने आणि मार्किंग जे आहे तिथे मी नॉच देऊन घेतले आणि आता हा टक्स डबल शिलाई करून घेणार आहे. दोन्ही टक्स देऊन झालेले आहेत. आता योगपट्टी मी तयार करत आहे. योगपट्टी सरळ बाजूने जोडून घ्यायचं अस्तर आणि जादाचा भाग कापून टाकायचा. आता फ्रंट साईडचा जो भाग आहे शोल्डरकडचा तो हा मी इथे अस्तर लावून जोडून घेत आहे. जादाचा भाग कापून टाकायचा. साधा सिंपल गोलगळा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे अशा ब्लाऊजांना अजिबात वेळ लागत नाही. त्याच्यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर बॅक साईडचं मी जोडून घेत आहे. असे ब्लाऊज कोणत्याही साडीवर, काठाच्या काठपदराच्या साडीवर, प्लेन साडीवर छान दिसतात. इथे मी ज्या जे जादाचं कापड होतं ते कापून टाकलेलं आहे. ब्लाऊज पीस कमी होता, जास्त होता, पण तो मोठ्या स्लीव्जमुळे त्याला त्याच्या गळपट्ट्या निघाल्या नाहीत, त्याच्यामुळे मी दुसरा दुसरा कापड लावून त्याला गळपट्टी तयार केली. इथे मी टक्स देऊन घेतलेले आहेत आणि कमरपट्टी देखील इथे लावून त्याला दाबशिलाई देऊन त्याला शिलाई केलेली आहे. हात शिलाई न घालता इथे मी डायरेक्ट मशीनवरच शिलाई केलेली आहे, कुठेही शिलाई दिसत नाही आहे. त्याच्यानंतर कटोरी मी इथे जोडून घेत आहे, डबल शिलाई करून घेतलेली आहे. दुसरा भाग देखील मी तसाच जोडून घेतलेला आहे. त्याला आता ओव्हरलॉक केला केलं मी. त्याच्यानंतर जी योगपट्टी असते ते ठेवून इथे शिलाई करून घेतली. त्याला देखील मी कवर शिलाई करत नाही, तर ओव्हरलॉक मशीनने शिलाई करून घेते. ओव्हरलॉक केल्यानंतर इथे दोन्ही साईडने दाब शिलाई देऊन घेतली. आता आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. व्यवस्थित त्याला फिनिशिंग सकट मी व्यवस्थित करून घेतलं कापून. त्याच्यानंतर हुक लूक पट्टी तयार करून घेतली आणि त्याच्या त्यानंतर मी कमरेचा चौथा भाग आणि शिलाई माई असे ठेवून आखून घेणार आहे. त्याच्या आधी इथे गळा गळा व्यवस्थित करून घेतला. साईडने शिलाई माया ठेवून जादाचा भाग मी इथे कापून घेतला. अस्तर सुटू नये म्हणून त्याला आधी शिलाई घालून घेतली. त्याच्यानंतर फ्रंट आणि बॅक साईड इथे जोडून घेतली. त्याला ओव्हरलॉक केलं. काखेतला जादाचा जो भाग होता तो इथे कापून टाकलेला आहे मी आणि शिलाई देखील करून घेतली, अस्तर जाऊन निघून जाऊ नये म्हणून. त्याच्यानंतर इथे तयार केलेली गळपट्टी मी लावून घेत आहे. गळपट्टी लावताना सावकाश जोडायची, त्याचे धागे धागे निघत होते ते व्यवस्थित करून कापून घेऊन मी अशा प्रकारे कट्स दिले आणि दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. दाबशिलाई दिल्यानंतर इथे मी हातशिलाई करून ते व्यवस्थित करून घेणार. त्याच्यानंतर स्लीव्ज मी इथे जोडून घेतलेले आहेत. स्लीव्ज जोडतानाच त्याला प्रेस बटनची लावायची पट्टी जी असते ती देखील लावून घेतलेली आहे. डबल शिलाई करून ओव्हरलॉक देखील मी इथे करून घेणार आहे. दुसरा दुसरा स्लीव्ज देखील मी अशाच प्रकारे जोडून घेतलेला आहे शिलाई करून. त्याच्यानंतर त्याला ओव्हरलॉक करून अशा प्रकारे फिटिंग शिलाई देणार आहे. इथे मी कोणताही भाग आधी कापून टाकत नाही हाताचा. त्याच्यानंतर साईडचा जो भाग असतो शिलाई दिल्यानंतर मी कापून घेते. आधी व्यवस्थित मार्किंग करून घेऊन मग तो भाग जादाचा कापून टाकते. इथे मी शिलाई माया कुठे फिटिंग कुठे आहे त्याचं मार्किंग केलं आणि तीन ते चार शिलाई आहे ते ज्या एक्स्ट्रा मी घालून देते. आणि सगळ्यात नंतर शेवट अगदी ओव्हरलॉक देखील करून घेणार आहे. दुसऱ्या साईडला देखील मी सेम तशाच प्रकारे इथे शिलाई घातली आणि जादा भाग जो दिसत होता तो मी इथे व्यवस्थित करून घेतला आणि त्यानंतर हा ब्लाऊज माझा पूर्ण शिवून झाला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.